नमस्कार मंडळी, Marathi Collectionवरती आपलं सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत खूप सुंदर लेटेस्ट ट्रेंडिंग साडींचं कलेक्शन. या साड्या तुम्ही कुठल्याही लग्न सोहळा कार्यक्रमासाठी नेसायला अगदी कम्फर्टेबल आहे. अतिशय दिवसभर नेसू शकता अशा ब्युटिफुल लाईट वेट साड्या तुमच्यासाठी. या साडींवरती तुम्हाला रेडीमेड असा शिवलेला ब्लाऊज पीस देखील मिळत आहे. अतिशय सुंदर असं नाजूक कटवर्क बॉर्डरलेस असलेली एम्ब्रॉयडरी वर्क, बुट्टी वर्क ह्या साडीवरती तुम्हाला पाहायला मिळत आहे. मंडळी, या साडींमध्ये तुम्हाला अतिशय सुंदर असे लाईट आणि डार्क कलर कॉम्बिनेशन उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे कलर कॉम्बिनेशनमध्ये असलेल्या कॉन्ट्रास्ट रंगाचा ब्लाऊज पीस देखील मिळत आहे. मंडळी, जर का तुम्हाला डेली वेअरसाठी जर साडी खरेदी करायची असेल तर अशा प्रकारच्या बांधणी पॅटर्नमध्ये देखील राणी कलरमध्ये अशा लाल रंगाच्या ब्युटिफुल डिझायनर साड्या तुमच्यासाठी. या साड्या लाईट वेट असून तुम्ही दिवसभर साडी नेसत असाल तर डेली वेअरसाठी सुद्धा तुम्ही अशा प्रकारच्या साड्या नक्की कॅरी करू शकतात व अतिशय सुंदर अशा ऑनलाईन देखील घरबसल्या या साड्या परचेस करू शकतात. स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिला आहे, त्यातून तुम्ही ऑनलाईन ह्या साड्या घरबसल्या परचेस करू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. मंडळी, अतिशय सुंदर डिझायनर साडींचं कलेक्शन नेहमीच तुमच्यासाठी घेऊन येत.